श्री दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं येथील हॉटेल मंगलम येथे स्वर्गीय अशोक पुजारी यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आलेल्या 9व्या श्री दत्त चॅरिटेबल ट्रस्ट राज्य मानांकन कॅरम स्पर्धेचं उद्घाटन दिमाखात पार पडलं. दिगंबर शंकर पुजारी यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि सरपंच चेतन गवळी यांच्या अध्यक्षतेखाली स्पर्धेचं उद्घाटन संपन्न झालं. यावेळी दत्तराज चॅरिटेबल ट्रस्टचे चेअरमन हर्षद अशोक पुजारी आणि उदय शिरटीकर, संजय कोळी, किरण मुळशिंगे व इतर सर्व संचालक मंडळी उपस्थित होते. खेळाडूंना मार्गदर्शन करून पुजारी यांनी नवोदित खेळाडूंना अशा स्पर्धांच्या आयोजनाचं आश्वासन दिलं आणि आपल्या स्वर्गीय वडिलांचं कार्य असंच उत्तमरित्या चालू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. या ठिकाणी महाराष्ट्र कॅरम संघटनेचे मानद सचिव अरुण केदार आणि खजिनदार अजित सावंत उपस्थित होते. तसेच कोल्हापूर कॅरम संघटनेचे सचिव विजय जाधव व कार्यकारिणी सदस्य भालचंद्र पुजारी या प्रसंगी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये 3 विश्वविजेते खेळाडू व जवळपास 35 आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय खेळाडू खेळत असल्यामुळं कोल्हापूरच्या कॅरम रसिकांसाठी ही जणू मेजवानीच आहे. या उद्घाटनासाठी श्री दत्तराज ट्रस्टचे शशिकांत कोडणीकर, शहानूर शेख, दीपक मिटके, रवी धुपकर, विलास सोनीकर, सागर केंगार, मिलिंद जमदग्नी, स्नेहल नंदगावे, शुभम पवार यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.